लवकरच आपल्याला दिसेल पलताना तो, कारण चांगला नियोजन करू आपण न जाऊ. एक गट मारला तरी आपली फायनल झाल्यासारखी होईल.
म्हणजे गटाला गट लागला तरी पण आपल्यासाठी फायनल आहे ते.
हा, कधी पडला नाही लक्ष आपला गटाला, कधीच नाही.
हां, तीन फेऱ्यामध्ये नाही पडला,
तीन फेऱ्यामध्ये कधीच नाही पडला. मुंबईमध्ये तर बघता तुम्ही, मुंबई गाजवले.
मुंबई गाजवतोय,
आता आपली एक इच्छा आहे की गटामध्ये पळेल तो लवकरच.
गटामध्ये पळेल असंही आपण बोलतो. तर लक्ष पळतोय मुंबईमध्ये, आता घाटावर पण दिसेल थोड्या दिवसामध्ये पळताना. तर काय मागणी बिगणी येतोय का लक्षाला?
मागणी येते, भरपूर मागणी येते, मग आपल्याला काय ते द्यायचं नाही घाटावर.
आणि मथुर बरोबर पहिल्यांदा कधी पळाला येऊ?
मथुर सगळं हे सव्वीस जानेवारीला पहिला फेरा पडला होता, तिथूनच सुरुवात झाली आमची.
आणि आता रिसेंटली आम्ही बघतो महान भारत केसरी हरण्या, बबलू दादांच्या तोंडातून नेहमी आम्ही ऐकतो छोटा लक्षाबरोबर माझा नेहमी पैरा राहीन आणि त्या बैलाला मी कधीच विसरणार नाही. तर का बरं असं?
नक्कीच आपली गाडी चांगली गॅसमधून पकडते आणि चांगली गाडी पळते, मगून बबलूदा आपल्या बैलाला चांगला बैल आहे म्हणून ते सांगतात की लक्षा चांगला स्पीड पकडू शकतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो मी आलेलो आहे चिंचवली गावामध्ये. नक्कीच तुम्हाला माहिती असेल, हल्ली आपला बिंजोरमध्ये नाव गाजतो एक मुंबई किंग छोटा लक्ष्या. तर लक्ष्या दावणीला आलो आहे, आहे दादा पण इथं आहेत, आजे दादा आहेत, तर त्यांच्याशी बोलू आपण. मित्रांनो बघू शकता आपल्या समोर आहे मुंबई किंग छोटा लक्ष्या. बघा मित्रांनो, याला म्हणतात महादेवाचा नंदी. किती छोटा बाल येवो, किती मोठा माणूस येवो, अनोळखी येवो, तरीसुद्धा या बैलाचा व्यवहार असाच सर्वांशी प्रेम, फक्त प्रेम आणि प्रेम. मित्रांनो बघा, दावणीला तुम्हाला आल्यानंतर फक्त छोटा लक्ष नाही तर त्यांच्या घरी दावणी खूप मोठी आहे. इकडं आहे की गाय, अजून एक ही कुठली ती का जर कुठली जर्सीच ना, दोन जर्सी गाय दुधासाठी. आणि हा रोमन, हा पण मित्रांनो तुम्हाला बिंजोरमध्ये आपल्याला अड्डा गाजवताना दिसेलच थोड्या दिवसामध्ये. अजून त्याचा काही नियोजन नाही, पण बघू कसं काय असणार आहे तो. ही आहे कालवट अजून, आणि हा वासरू आहे, खोंड आहे. बघा मित्रांनो बॉडी बघा लक्षाची.
आपल्या समोर आहेत अजय दादा. अजय दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, लक्ष हल्ली आम्हाला दिसून येतं आहे की मुंबईचं बिंजोर गाजवतो आणि मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये आज तो पलतोय, जसा आपला भारत केसरी हिंद केसरी मथुर आणि त्याच्यानंतर आपला महान भारत केसरी हरण्या, अजून चांगले चांगले पायरे याला दिसतात आम्हाला होताना. तर लक्षाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच जर लक्षाचं बघायला गेलं तर चांगलं चांगलं पेरा आता आपल्याला बघायला भेटतात, कारण जसा बैल आम्हाला भेटेल तसं त्या परिस्थितीत आम्ही बैल टाकतो. कारण एकच बैल ठेवून आम्हाला जमणार नाही, कारण प्रत्येक बैलाला चान्स दिली पाहिजे.
अजून लक्षाच्या विषयी सांगा दादा. लक्षाचा लक्ष तुमच्या घरी कधी आला आणि कसा काय आला तो त्याच्याविषयी सांगा.
लक्ष आमचे तर दोन हजार वीस साली आलता. त्या टायमाला आम्ही कर्नाटकवरून एक वासरू घेतलेला, तो आलता सोमनाथ जगदाले म्हणून झेंडापंच, त्यांच्याकडे आला होता. त्याच्यानंतर काही दोन तीन दिवसांनी त्याच्याकडे राहिला, नंतर आमच्याकडे आला. तेव्हा लक्षात एकदम छोटा होता, त्याच्यावर मेहनत करून आम्ही एवढा मोठा केला.
तर घेतला तेव्हा किती वर्षाचा होता तो?
घेतला तेव्हा काही ते सात आठ महिन्याचा असेल आदत वासरू.
आठ महिन्याचा आदत वासरू घेतला होता तुम्ही. आणि विचार केलता का आज इतका नाव करेल तो?
तो लक्ष असा आहे पहिल्यापासून खूप जिद्दी आहे. पहिल्यापासून तो त्याला एकदम बिमारीतून पण तो उठून त्या जिद्दीने तो पल पकडला त्यांनी, एकदम स्पीड लावतो. आता बघतात तुम्ही सगळीच बघतात का किती पलते तो.
दादा आम्ही बघतो सर्वात आधी लक्षाचा तुम्ही पल काढला असेल किंवा फेरा टाकला असेल तर कधी त्याचा सर्वात आधी फेरा टाकला तुम्ही?
नक्कीच सर्वात आधी आणि आम्ही काकडवालला चालत जायचो, तेव्हा फाटी झालती नवीन नवीन, कोण बैल देत नव्हता. गावातलाच एक बैल होता आमचा म्हात्रेमधून, तिथं आहे बैल रुस्त्या म्हणून, त्याशी फेरा काढायला गेलतो आम्ही. फेरा काढला, चांगली गाडी पडली. नंतर डायरेक्ट शरद केली आम्ही मथुरमध्ये, छोटा मथुर राहुल बाईचा. त्या टायमाला मथुर दोन नंबरमध्ये होता. त्या टायमाला बिंदास पाटील आपले बुरदुलचे आमचे चांगले सहकारी आहेत, त्यांना आम्ही बोललो का आपल्याला हा बैल पाहिजे. त्यांनी बैल एकदा शब्द टाकला राहुल दादांना, तिथून बैल आम्हाला भेटला आणि चांगली गाडी मारली आम्ही.
तर त्याचा पैरा पहिला म्हणजे किती वर्ष तो किती वर्ष झाला होता त्यावेळेला पैरा काढला तुम्ही?
तेव्हा काहीतरी दोन हजार एकवीस असेल.
दोन हजार एकवीसमध्ये पहिला पैरा करून त्याचा फेरा टाकला तुम्ही आणि ती शर्यत शर्यत पण केली.
हा फेरा काढला, नंतर शरद केली, डायरेक्टली जमवली आम्ही. कलिंगड त्या टायमाला टॉपमध्ये छोट्या गाड्यात पलत होता. त्या टायमाला कलिंगड दोन छकडे टाकून गेलता आम्हाला, पण लक्षाने त्यांना गाठला आणि ओव्हरटेक करून दोन छकड्यात आणखी मारला पुढे जाऊन.
तिथूनच आपल्या लक्षाचं नाव पडला मुंबई किंग ओव्हरटेक किंग छोटा लक्ष.
तिथून थोडं हा तिथून ओव्हरटेक करतच गेला तो. आता कोणालाच तो तुम्ही बघू शकता खालून, तो ओव्हरटेकच करत जातो सगळ्यांना.
आणि मथुर बरोबर पहिल्यांदा कधी पळाला येऊ?
मथुर सगळं हे सव्वीस जानेवारीला पहिला फेरा पडला होता, तिथूनच सुरुवात झाली आमची.
आणि आता रिसेंटली आम्ही बघतो महान भारत केसरी हरण्या, बबलू दादांच्या तोंडातून नेहमी आम्ही ऐकतो छोटा लक्षाबरोबर माझा नेहमी पैरा राहीन आणि त्या बैलाला मी कधीच विसरणार नाही. तर का बरं असं?
नक्कीच आपली गाडी चांगली गॅसमधून पकडते आणि चांगली गाडी पलते, मगून बबलूदा आपल्या बैलाला चांगला बैल आहे म्हणून ते सांगतात की लक्षा चांगला स्पीड पकडू शकतो आणि आरनेरच्या लेवलला पळणारा बैल आहे हा.
बरोबर बोलतो तुम्ही दादा. अजून या करूया आपण लक्षाला, कारण पुढे जाण्याची गरज आहे. तर कसं बघता लक्षाचा फ्युचर तुम्ही?
लक्षाचा फ्युचर असं आहे की आम्ही रोज बैल काढत नाही, काढतो तर आठ दिवसांनी सात दिवसांनी असंच काढतो, कारण त्याला पण आरामाची गरज आहे. त्याला जसा आराम द्याल तसा तो पलतोय, जसा तुम्ही तेवढा आराम द्याल त्याला तेवढा त्याचा पल जास्ती वाढतो. आणि आम्ही आठ दिवसातच काढतो. काल गाडी झाली, चांगली गाडी झाली आमची बोनिवलीला. आता बघू सात दिवसात आठ दिवसात काढू आम्ही.
आठ दिवसाचा तुम्ही त्याला या ठेवले, रुटीन ठेवले.
हो
आणि दादा लक्ष आज तुमच्या दावणीला आलं आहे, तर गावामध्ये चर्चा आहे लक्षाची, मलंगर परिसरामध्ये चर्चा आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा लक्षाची चर्चा होईल. तर कसं बघता हे सगळं?
नक्कीच, कारण लक्ष पलतो, गावाचा अभिमान आहे. गावातली सर्वच येतात, असं नाही की कोण येत नाही, सर्वच येतात. आणि बाकीचे सर्व आजूबाजूवाले सगळे लक्ष निघाला का लक्ष निघाला, आपला लक्ष निघाला, अशा चर्चा होत राहते.
दादा लक्षाचा इतका स्वभाव इतका शांत कसा? कारण आम्ही अड्ड्यामध्ये गेल्यावर बघतो कोणी पण येऊन त्याच्या अंगाला हात लावतो, डोक्याला चोलतोय त्याच्या, तर कोणाला काहीच करत नाही. म्हणजे कसा इतका शांत स्वभाव आणि तुम्ही कशी त्याची अशी वलन कशी लावली त्याला या गोष्टीची?
लक्ष आधीपासूनच शांत होता, कारण लक्षाला चोल जसं तुम्ही मालिश कराल त्याची पाठीमागून तसा तो शांत राहिला होता. आणि लक्ष ॲग्रेसिव्ह कधी होतो, जेव्हा पळून येतो तेव्हाच ॲग्रेसिव्ह होतो,
ॲग्रेसिव्ह तेव्हाच होतो,
तेव्हा हात लावून देणारच ना कोणाला.
नाही देणार. आणि दादा लक्षाचं आतापर्यंत किती बिंजोर झालं
लक्षाचे बिंजोर बरेच झाले, मोजता येणार नाही. आता या सीझनच्या पाच गुलाल झाले, लगातार पाच गुलाल मारले आपण.
या सीझनचं?
हो,
तर आता दोन हजार चोवीस नक्कीच गाजवेल असं तुम्हाला काय आहे का कॉन्फिडन्स?
तो गाजवणारच, कारण तो पलत तसा तसा आहे, कारण मोठे मोठे पेरामध्ये दिसणार आहे. आता लवकरच मथुरमध्ये पण आपली गाडी होणार आहे, बघू मथुरसोबत पलताना दिसेल आपल्याला,
किंवा पेहरा किंवा शर्यत काही पण?
काहीतरी होईल.
नक्कीच. तर दादा मी आलेलो घरी तुमच्या, मी बघितलं लक्षाने भरपूर काही सन्मानचिन्ह केल्यात त्याच्या नावावर पटकवल्यात. तर ती आपल्याला गदा भेटली, ती कुठे भेटलेली आहे?
ती गदा आपल्याला आमदार केसरी गुढीपाडव्याचं मैदान झालं खिडकाळी, त्या ठिकाणी दोन नंबरला भेटलेली गदा.
आणि ते छोटे छोटे सन्मानचिन्ह ते आपल्या बिंजोरमध्ये भेटलेत.
ते बिंजोरमध्ये शरद जिंकल्यावर पहिले उसाटण्याला, बोनवलीला या ठिकाणी, खिडकाळी परत अशा ठिकाणी देसाईला असं सन्मानचिन्ह शरद जिंकल्यावर भेटत असतात, ते आपण ठेवले आहेत जपून.
बरोबर आहे. अजून मी बघितलं तुमच्या घरात एक गाई गाय होती, गाईचा फोटो होता. तर आज तुमच्या दावणीला भरपूर बैल आहेत, मी मगाशी गोट्यामध्ये पण शूट केली आहे. तर काय सांगाल त्या गाईच्या बारेमध्ये?
बरोबर, सर्वात आधी आमचे गाय होती राधी म्हणून गाय होती. सर्वात आधी जेव्हा आमच्या घरी कोणीच नव्हता तेव्हा ती एकच गाय होती, तिच्यापासून ती सुरुवात झाली.
ती सुरुवात आता लक्ष पाहू शकता तुम्ही.
आणि बरोबर आहे दादा, त्या गाईचा तुम किती किती वर्ष आधीची गाय आहे ती?
गाय कम से कम दोन हजार दहा पासून आपल्याकडे होती ती. काही कारणास्तव ती आपल्यातून नाही आता, पण चांगलं तिचं चांगले झाले, बच्चे बिच्चे झाले चांगले प्रकारे. दहा दहा काहीतरी खूप झाले आपल्याकडे तिचे.
दहा कप झाले. आणि त्याच्यातून किती खोंड झाले तिला?
खोंड तिचं तर असा रेकॉर्ड होता की तिला खोंडच व्हायचा. गाय मुश्किलमध्ये एक झालती, ती पण ठेवलेली आपण, ती काही कारणास्तव ते गेली.
एक झाले ते. बरोबर आहे. आता दादा इतकं सही आपण बोलतो तर लक्ष पलतोय मुंबईमध्ये, आता घाटावर पण दिसेल थोड्या दिवसामध्ये पलताना, तर काय मागणी बिगणी येतोय का लक्षाला?
मागणी येते, भरपूर मागणी येते, मग आपल्याला काय ते द्यायचे नाही. घाटावर लवकरच आपल्याला दिसेल पलताना तो, कारण चांगला नियोजन करू आपण ना जाऊ. एक गट मारला तरी आपली फायनल झाल्यासारखी होईल.
म्हणजे गटाला गट लागला तरी पण आपल्यासाठी फायनल आहे ते.
हा, कधी पडला नाही लक्ष आपला गटाला, कधीच नाही.
हां, तीन फेऱ्यामध्ये नाही पडला,
तीन फेऱ्यामध्ये कधीच नाही पडला. मुंबईमध्ये तर बघता तुम्ही, मुंबई गाजवले.
मुंबई गाजवतोय,
आता आपली एक इच्छा आहे की गटामध्ये पळेल तो लवकरच.
गटामध्ये पळेल आणि तो नियोजन पण व्यवस्थित तुम्ही करणार आहात.
एकदम शांततेत कार्यक्रम करायचा आणि नेमकीच आपला कार्यक्रम पार पाडून दाखवायचा लोकांना.
बरोबर, बोलून नाही दाखवायचा.
बोलून नाही दाखवा, आपला तसंच आहे, बोलून दाखवायचं आणि करून दाखवायचं फक्त.
बरोबर. ही झाली आता दादा तुमच्या लक्षाच्या विषय. राहुल दादांच्या विषयी तुम्ही काय सांगाल? राहुल दादांचा आणि तुमचा खूप चांगला संबंध आहे.
राहुल दादा तर आपले चांगले संबंध आहेत. राहुल दादाचा सपोर्ट खूप आहे आपल्याला, कारण जेव्हा आपल्याला कोण बैल देत नव्हता त्या टायमाला त्यांनी छोटा मथुर म्हणून आपल्याला दिला, तिथून बैल वरती आला आणि तसा वरती आला, जसं पळायला लागला बैल, दिसायला लागला लोकांना, तसं आपल्याला टॉपचे पेरे होत चालले.
बरोबर आहे. आणि आता बबलू दादाच्या सा- साथमध्ये पण तुमचं चांगले चांगले संबंध दिसतात, तर पुढच्या कालामध्ये कसं असतील हे संबंध?
चांगले संबंध आमचे चांगलेच राहणार आहेत, कारण बबलू दादा पण एक चांगला व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा बैलाचा पल पण चांगला आहे आणि त्यांचा स्वभाव बी चांगला आहे.
स्वभाव चांगला आहे त्यांचा,
त्यामुळे हरण्याची आणि लक्षाची गाडी चांगली मजबूत पलते. एकदा फेरा मारलेली त्यापासून गाडी शर्तीला चांगली पलते, म्हणून आपली गाडी ती लवकरच दिसेल वापर, परत दिसेल ती तुम्हाला, परत परत दिसेल.
पलताना दिसेलच. खूप चांगला स्पीड आहे त्या गाडीला, कारण बोनिवली अड्ड्यामध्ये बघितलं प्रेक्षकांची मनंसुद्धा जिंकली त्या गाडीने त्या दिवशी झाली ती. आणि आता याच्यामध्ये पण उसटण्यामध्ये पण तुम्ही याच्या मथुरसोबत पेहरा दिला, फेरा दिला याचा, तर तो फेरा पण खूप तुफानी होता. तर अजून कुठल्या कुठल्या अशा बैला नामांकित बैलामध्ये म्हणजे असं आम्हाला बघायला भेटला,
बघायला भेटेल जसं जसं आपल्याला नियोजन होईल तसं तसं पेरे बघायला भेटतील, पण टॉपचे सगळे भेटतील, कारण सांगू शकत नाही, तो बघायला भेटेल. जेव्हा बैल निघेल तेव्हा दिसतोच सगळ्यांना हा ह्याच्यामध्ये निघला.
तर पैऱ्यासाठी का दादा फोन येतात का
पेरेसाठी खूप फोन येतात, पण कसं आहे आठ दिवसांनी दहा दिवसांनी आम्ही बैल काढतो नियोजनमध्ये, आणि चांगला पेरा असेल तेव्हाच, कारण आता जोर आपल्याला साधा होत नाही, मोठीच गाडी होते, त्यामुळे चांगलंच नियोजन करायचं आणि चांगलीच गाडी आपण खेळायची.
त्याच्यामुळं? बरोबर बोलला दादा. आता एक विचारेन मी तुम्हाला, आता लक्ष आता सध्या तुमचं समजा गरिबाच्या दावणीलाच आहे, येणाऱ्या फ्युचरमध्ये लक्ष तर मोठा होईलच, तर त्यावेळेला लक्ष गरिबांना भेटेल का?
हो,
गरिबांच्या बैलांच्या सोबत ब- पलताना बघायला भेटेल का आम्हाला?
सर्वांनाच बैल देणार आम्ही, असं नाही कोणाला देणार नाही. ज्याचा बैल चांगला पलत असेल, लक्षाच्या जोडीला आपल्याला वाटेल पलल, त्याला सगळ्यांना बैल भेटेल आपल्याला.
बरोबर आहे. अजून काय सांगाल लक्षाविषयी? कारण लक्षाचा खूप पल आहे, लक्ष आज तुमच्या दावणीला आहे, तर किती जण असतात त्याचा सांभाळ करायला?
लक्षाचा संभाल करायला आपली सगळी पोरच असतात, तिथं बसतात, संध्याकाळी येतात, लक्षाला चांगलीपैकी त्याची आपली रनिंग करतात, फिरवायला नेतात. चांगली आपली मैत्रीमध्ये चांगली पोरं आहेत आहेत दहा बारा पोरं चांगली आहेत आपली. लक्षाची त्याची ट्रेनिंग चालूच असते त्यांच्या मार्फत.
आणि लक्षाला पॉवर्टी बिवर्टीला नेता का तुम्ही?
नाही नाही, पवाटीला नेत ना आम्ही. मागल्या वर्षी पवाटीला नेलता आम्ही, तर काही कारणास्तव लक्ष बुरला होता, तिथून लक्षाला पवाटी बिवाटी देत नाही आम्ही, बंद डायरेक्ट चालू बुलंदमध्ये चालूच आम्ही, बाकी पवाटी बिवाटी बंद केली.
पॉवर्टी बंद डायरेक्ट? डायरेक्ट सकाळी त्याला रनिंगला काढता का?
हा, रनिंगला काढतो, संध्याकाळी कधी कधी नेतो दोन किलोमीटर, फक्त एवढंच.
बरोबर आहे. दादा लक्ष पलतोय, आई वडिलांचा कसा सपोर्ट भेटतोय तुम्हाला?
आई वडिलांचा फॅमिलीचा सपोर्ट तर आधी पाहिजे बैलगाडा क्षेत्रामध्ये, तो सपोर्ट चांगला आहे आम्हाला. आणि लक्ष एकदा निघाला मैदानाला तर आरती करून निघतो पहिला, सर्वात आधी आईची आरती होती त्याला, नंतर मग टी व्हीवर ते चालूच असतं, तुम्ही बघितलं असेल आता टी व्ही तर चालूच होती घरात, ते बा चालूच असते दिवसभर.
हो.
जर लक्ष गेला मैदानाला तर दिवसभर टी व्ही चालूच असते आमची.
आणि दादा मी प्रत्येक अड्ड्यामध्ये बघतोय तुमचा मामा अश्विनी हॉटेलवाला राम वायले हे सुद्धा असतात अ, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी, तर काय सांगाल?
असतात, सर्वांचा सपोर्ट आहे. अन अनंत टावरे, नेतिवली, राम वायले वसार, अजून सर्वांचा सपोर्ट आहे आपल्याला. सुखदेव वायले झाले, आमचे मामा, छोटे मामा सर्व येतात, हौशीत येतात, कारण भाच्याचा बैल पलतू मगून येतात सगळी. आणि बैलाला कधीच नाराज करत नाही त्यांना, ते आले तेव्हा गुलाल आहेच त्याचा फिक्स आहे.
गुलाल आहेच. मी पण ज्या पण अड्ड्यामध्ये जातो दादा, मी पण शूट करतो लक्षाला. मी अजून माझ्या माहितीने तर बघितलं नाही लक्षाचा गुलाल पडलाय आणि असाच गुलालात राहो दादा तुमचा बैल. दादा जाता जाता एक प्रश्न असेल, आता पुढचं नियोजन लक्षाचा कुठे बघायला भेटेल मला?
लवकरच आपलं नियोजन होईल. चौदा तारखेला आपला उसटण्याचा अड्डा आहे, तिथं आपलं नियोजन क भेटेल बघायला. लक्ष द्या मैदानाला येणार, कारण आता सप्ताह असल्यामुळे काही कारणास्तव आपल्या भागात मैदानं नाहीत, लांब लांब गेल्याने काही बैलाला जास्ती त्रास नाही मग नसल्यामुळे जास्ती लांब नेत नाही. लवकरच चौदा तारखेला दिसेल आपल्याला, रविवारी रविवारीच असेल, बघू.
चालेल दादा, धन्यवाद जी पण काही माहिती दिली त्याच्याबद्दल.
Thank you, तुम्ही मुलाखत घेतलीबद्दल thank you.